नमस्कार, तुमची पण केस गळतात का? गळून गळून टक्कल पडलंय का? विरळ झालीत का? डिलिव्हरीनंतर लगेचच तुमची केस गळायला लागलीत का? मग ती थांबवायची कशी? तर हो, ती थांबू शकतात हे जाणून घेण्यासाठी तुम्ही योग्य ठिकाणी आलेला आहात. नमस्कार my YouTube family, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? जर तुम्ही चॅनलवरती नवीन आले आहात तर तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी राणी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर शंभरपैकी सत्तर ते ऐंशी लोकांना केस गळतीची समस्या आहे. केस गळतीची खूप कारणे आहेत, जस जसे की thyroid, P C O D, तसेच बदलते वातावरण व प्रदूषण, प्रोटीनची कमतरता, अपुरी झोप, असंतुलित आहार. आता प्रश्न पडतो, केस गळती थांबवायची तरी कशी? यावर मी तुम्हाला असा घरगुती उपाय सांगणार आहे ना, जर तुम्ही हा घरगुती उपाय केला तर शंभर टक्के तुमची केस गळती थांबेल. हो, हे खरं आहे, कारण मी जेव्हा प्रेग्नंट होते तेव्हा डिलिव्हरीनंतर माझे केस खूप गळायला लागली होती. तुम्हाला काय सांगू, अक्षरशः सगळीकडे केसच केस दिसायची. त्यासोबत माझी जी जाड वेणी येत होती ना, तीसुद्धा कमी झाली होती. मी याला इतकी वैतागली होती ना की मी पार्लरमध्ये जाऊन माझे केस कापून आले होते. तुम्ही हा फोटो पाहू शकता जेव्हा मी माझे केस कट केले होते आणि हे आत्ताचे केस पहा किती वाढलेले आहेत. पण मी जेव्हा केस कट केले ना, केस कट करून देखील माझे केस गळतच होती. तेव्हा मला खूप वाईट वाटले आणि पश्चाताप झाला की मी उगाच केस कट केले. मग मी ठरवलं की आता घरगुती उपाय करायचा आणि तेव्हा मी जो घरगुती उपाय केला केला ना, त्याचाच मला शंभर टक्के रिझल्ट आला आणि माझे केस गळायचे थांबले. तर तो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही रेमेडी कशी करायची हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण माहिती घ्या, मगच तो उपाय करा, म्हणजे तुम्हाला देखील याचा शंभर टक्के फायदा होईल. चला तर मग तो कोणता उपाय आहे हे जाणून घेऊया. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एलोवेरा. त्यासोबतच आपल्याला अजून दोन महत्त्वाच्या वस्तू लागणार आहेत. तर त्या कुठल्या दोन महत्त्वाच्या वस्तू आहेत की ज्याचा आपल्याला शंभर टक्के फायदा होईल, त्या मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. ते स्वतः ज्याप्रमाणे मोठे, जाड, दाट व त्याची पाने वाढतात ना, त्याचप्रमाणे त्याचा वापर करून तुम्ही तुमचे केस देखील लांब, दाट करू शकतात. एवढेच नाही तर नवीन केस देखील उगवण्याची क्षमता यामध्ये जर अजून काही घटक ॲड केले तर यात असते. नुसतीच हेअर ग्रोथ होत नाही तर hair double triple hair growth या ॲलोवेरामध्ये अजून काही गोष्टी ॲड केल्या तर होते. तुम्ही जर याचा योग्य वापर केला ना तर कोरफड म्हणजेच एलोवेरा तुमच्या केसांची कायाच बदलून टाकते. तर मी आहे राणी, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला लागेल एलोवेरा जेल.
त्यासाठी मी तुम्हाला रेडीमेड एलोवेरा जेल सजेस्ट करणार नाही, कारण ओरिजिनल एलोवेरा जेलचे फायदे रेडीमेड एलोवेरा जेलपेक्षा शंभर पट जास्त आहेत. जर तुमच्याकडे नसेलच ओरिजिनल तर तुम्ही एक ते दोन चम्मच वापरू शकता. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी ओरिजिनल एलोवेरा जेलचे दोन पाने घेतलेले आहेत. ती स्वच्छ धुवून त्याच्या साईडचा काटेरी भाग कट करून घेतला आहे आणि पिलरच्या साहाय्याने वरचं साल काढून त्यामधला ज गर चमच्याच्या साहाय्याने काढून घेत आहे. ॲलोवेराची पाने घेतल्यानंतर ज्या ठिकाणी आपण कट करतो ना तिथला जे पिवळा भाग निघतो ना तो तुम्हाला जाऊ द्यायचा आहे, तो यामध्ये घ्यायचा नाही, नाहीतर तो आपल्या केसांसाठी खूप हानिकारक असतो. याचे एवढे फायदे आहेत ना की मी सांगून सांगून थकून जाईल. स्किनसाठी हे जेवढे फायदेशीर आहे त्यापेक्षा जास्त फायदेशीर ते आपल्या केसांसाठी आहे. तुम्हाला जर डबल हेअर ग्रोथ पाहिजे असेल ना तर त्यासाठी तुम्हाला पाहिजे जिंजर म्हणजेच अद्रक. याचा वरचं साल काढून घ्यायचं आणि हे खलबत्त्यामध्ये चांगलं कुटून घ्यायचं आणि मग एका रुमालाच्या साहाय्याने गाळून यातला रस काढून घ्यायचा. तो या ठिकाणी आपल्याला एक ते दोन चमचे लागणार आहे. एक ते दोन चमच्यापेक्षा जास्त रस वापरायचा नाही आणि मग हा रस एलोवेरा जेलमध्ये टाकून घ्यायचा आहे. अद्रक केसांच्या सर्क्युलेशनला बूस्ट करते, जे एलोवेरा नाही करू शकत. एलोवेरा नरिश करायचं काम करते, हेअर फॉलिकल्सला नरिश करते. अद्रक सर्क्युलेशनला बूस्ट करते, त्यामुळे डबल हेअर ग्रोथ होते. जर तुम्हाला ट्रिपल हेअर ग्रोथ पाहिजे असेल तर, म्हणजे तीन पट केस जाड, दाट व लांब हवे असतील तर ज्या ठिकाणी तुम्हाला शंभर केस आहेत जर त्या ठिकाणी तीनशे केस जर उगवायचे असतील तर तुम्हाला यात करी लीव्ज म्हणजे कढीपत्ता ॲड करायचा आहे. तर त्या त्यासाठी आपल्याला फ्रेश कढीपत्ता वापरायचा आहे. जर तुमच्याकडे उपलब्ध नसेलच तर सुकलेला देखील तुम्ही वापरू शकता, परंतु फ्रेश कढीपत्त्याचा जास्त फायदा होतो. याचे खूप फायदे आहेत. केस गळती थांबवण्यासाठी हे सर्वात जास्त महत्त्वाचे नैसर्गिक वस्तू आहे. मी तुम्हाला असं नाही सांगणार की कढीपत्ता इतके टक्के केस कमी करतो गळायचे, तर मी तुम्हाला सांगेल शंभर टक्के केस गळती थांबवण्याचं काम कढीपत्ता करतो. काही दिवसानंतर तुम्हाला दिसेल तुमची केस गळायची थांबलीत, प्लस हेअर ग्रोथला बूस्ट करते. आता आपण जो एलोवेरा जेल काढून घेतलेला आहे तो अद्रकचा एक ते दोन चमचे रस एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे आणि यामध्ये कढीपत्त्याची जी आपण पाने घेतलेली आहेत फ्रेश ती देखील टाकून घ्यायची आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून हे बारीक वाटून घ्यायचं आहे. हा ट्रिपल हेअर ग्रोथ फॉर्म्युला आहे.
तुम्ही पाहू शकता आपली ही पेस्ट बारीक वाटून झालेली आहे. आता काय करायचं, एक स्वच्छ रुमाल घ्यायचा किंवा एक कापड घ्यायचं आणि आपण जे मिश्रण वाटून घेतलं आहे ना ते या रुमालाच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. जे डबल नाही तर ट्रिपल हेअर ग्रोथ सीरम आपलं रेडी झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दोन चम्मच कोकोनट ऑइल म्हणजेच नारळाचं तेल वापर वापरायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही जे कोणतं ऑइल केसांसाठी वापरताना ते देखील वापरू शकता. मी या ठिकाणी पॅराशूटचं कोकोनट ऑइल वापरलं आहे आणि ते यामध्ये टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग एका बॉटलमध्ये भरून ते केसांच्या स्काल्पवरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे किंवा हे लावण्यासाठी तुम्ही कॉटनचा देखील वापर करू शकता. तर या ठिकाणी मी हे सीरम केसांच्या स्काल्पवरती लावण्यासाठी कॉटनचा वापर केला आहे. हे जेल लावण्या अगोदर केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत, केसातील गुंता काढून घ्यायचा आहे आणि मग हे सीरम आपल्या केसांवरती लावायचं आहे. तर मी या ठिकाणी केस व्यवस्थित विंचरून घेतले आहेत आणि केस दोन भागामध्ये डिवाइड केलेले आहेत. हे सीरम स्काल्पवरती तसेच ज्या ठिकाणी केस नाहीत, तुम्ही पाहू शकता माझे माथ्यावरचे केस गेले होते, परंतु मी घ घरी वेगवेगळे रेमेडी करत असते आणि त्याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता, छोटे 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 केस उगवलेले आहेत. जर तुम्हाला ॲलोपेशिया जरी असेल तर तरी किंवा तुमचे केस जरी पातळ झालेले असतील, तुमची केस गळती झालेली आहे असेल तरी तुम्हाला याचा सतत वापर केल्यास त्या ठिकाणी नवीन केस यायला सुरुवात होईल. याचा रिझल्ट तुम्हाला पहिल्या दोन ते तीन वापरापासूनच दिसेल. हे सीरम डोक्यावर व स्काल्पवरती लावून झाल्यानंतर मग हलक्या हाताने मसाज करून घ्यायचे आहे. याच्या पहिल्याच वापरापासून तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळेल जर तुम्ही योग्य शॅम्पू वापरलात तर. हे जेल संपूर्ण केसावरती लावून झाल्यानंतर एक तासानंतर कोमट पाण्याने केस धुवून घ्यायचे आहेत आणि केस धुण्यासाठी माइल्ड शॅम्पूचा वापर करायचा आहे. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.